लेखा आणि कोषागार भरती लिपिक. लेखा आणि कोषागार संचालनालय महाराष्ट्राने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार येथे कनिष्ठ लेखापाल पदाच्या एकूण 75 रिक्त जागांसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी 31 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत अर्ज सादर करावेत. लेखा आणि कोषागार भरती, महाराष्ट्र शासन. आणि पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवी, मराठीसाठी टंकलेखन 30 मिनिटं प्रति मिनिट, 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिशसाठी 40 शब्द प्रति मिनिट आणि कोणत्याही शाखेतील पदवी असली तरी तुम्ही अर्ज करू शकता. आणि ओपन खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फीस राहील आणि कॅटेगरीवाल्यासाठी 900 रुपये फीस. आणि अर्ज करण्याचा दिनांक 31 डिसेंबर 2024 ते 30 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत आहे. खूप छान चांगली जाहिरात आहे. ज्यांचं टायपिंग झालेलं आहे किंवा ग्रॅज्युएशन तर बऱ्याचपैकी झालेलं असते, त्यांनी नक्की जरूरात जरूर अर्ज करावे.